L I सीचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांच्या वाढदिवसानिमित्त चेतनदादा गायकवाड यांनी दिल्या शुभेच्छा. सोलापुरातील श्रीकृष्ण स्वीट्स अँड नमकीन या फर्मचे मालक सन्माननीय चेतनदादा गायकवाड यांनी Vijapur road I T I college लगत असलेल्या सचिन जोकारे विमा सेवा केंद्र सोलापूर येथील संपर्क कार्यालयास सदिच्छा भेट देऊन सचिन जोकारे विमा सेवा केंद्र अर्थात भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिनजी जोकारे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त यथोचित सन्मान करून पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विमा प्रतिनिधी संतोष मुगळी यांच्या समवेत त्यांच्या मित्रपरिवारातील सदस्य उपस्थित होते.
आज माझे परममित्र एल I सीचे एजंट सचिनजी जोकारे सरांचा आज वाढदिवस आहे.
बोला ना.
आज प्रथमतः मी त्यांना त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांना उदंड आयुष्य लाभो म्हणून मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हा ना, कुठे आहे? का चुकलं असेल तर सॉरी सांग ना. ते
त्यांच्याकडून त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये काही गोष्टी अशा आहेत की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ते करणं कोणाला शक्य नाही आहे.
नाही, सावकाश हा, चुकलं असेल तर सॉरी. बाकी काय नाही.
कोणाचा वाढदिवस असो, कोणाचं सुख असो किंवा कोणाचं दुःख असो, प्रत्येकाच्या त्या सुखदुःखात ते प्रत्यक्षात सहभागी असतात. आणि आजकालच्या या जनरेशनमध्ये हे आता लुप्त होत चाललंय, माणुसकी म्हणा किंवा काही गोष्टी, पण ते वेळात वेळ काढून तिथं पोचतात, त्यांना शुभेच्छा देतात. मग ते बिझनेस असो, व्यापार असो, त्याच्यामध्ये त्यांच्यामुळं त्यांना थोडंसं ते पुश केल्यासारखं होत आहे. आणि ही गोष्ट ह्याच्या पुढेही पण पुढील काळामध्ये तुमच्याकडनं जोपासली जावी.
नाही मला, हे नाही, त्याचं नाही आहे.
येणाऱ्या काळामध्ये तुमचा हा एल I सीचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाला अनुसरून तुम्हाला भरघोस यश मिळावं, तुमच्यामार्फत लोकांची अशीच सेवा होईल होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसा दिवशी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. बस.
Thank you दादा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.